नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील sukh mhanje nakki kay ast या मालिकेमध्ये सध्या एक अतिशय रंजक वळण आलेलं आहे. मित्रांनो, या मालिकेतील एका अभिनेत्रीने आता मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्यामुळे या अभिनेत्रीने अशी अचानक एक्झिट घेतल्याने प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. प्रेक्षकांनी या अभिनेत्रीला पुन्हा मालिकेत आणण्यासाठी विनंती केली आहे, तसेच काहींनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. नुकताच sukh mhanje nakki kay ast या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये मालिकेतील माई यांचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. माईंच्या मृत्यूने त्या इथून पुढे मालिकेमध्ये दिसणार नसल्याची चर्चा सध्या सुरू आहे. माईंची भूमिका अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी साकारली आहे. त्यामुळे अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी अचानकपणे मालिकेतून एक्झिट घेतल्याने मालिकेचे प्रेक्षक नाराज झाले आहेत. अनेकांनी असं म्हटलं आहे, माई का चालल्या तुम्ही, तुम्ही नका जाऊ, तुम्ही हव्या आहेत या मालिकेमध्ये, माई का सोडून गेलात तुम्ही, माईंची खूपच आठवण येणार, मिस you माई. तर काही प्रेक्षकांनी किड्या मुंग्यांसारखी माणसं मारतात या मालिकेमध्ये, आता माई पण गेल्या म्हणजे मालिका एकदम बोरिंग करून टाकली, संपून टाका ही मालिका, हळूहळू सर्वांना मारून टाका आणि शेवटी फक्त शालिनीला जिवंत दाखवा आणि मालिका बंद करा, असे म्हणत अनेक प्रेक्षकांनी या मालिकेवर त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीतच माईंनी ही मालिका सोडल्याने आता प्रेक्षक वर्ग मालिकेवर नाराज दिसत आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.